नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. परिपत्रक दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या प्रमाणे पाथर्डी तालुक्यातील कोणत्याही गावातील कोणतेच रस्ते मोकळे करण्यात आलेले नाहीत, तसेच कोणतीही अंमलबजावणी झालेली नाही. शिवपानंद शेतरस्ते महाराष्ट्र राज्य शेतरस्ते कृती समिती पाथर्डी तालुका पाथर्डी. आपण तालुका स्तरावर कृतीबद्ध गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेले गाडी रस्ते, पाणंद रस्ते, पांधन रस्ते, शेतरस्ते, शिवार रस्ते व शेतावर जाण्याचे मार्ग मोकळे करणे. यावेळी तक्रारदार पोपट केरू शेळके, बाळासाहेब निर्मळ, पोपट जाधव, रमेश वाघ, भीमराज काकडे, विठ्ठल निर्मळ सर, पोपट दत्तात्रय शेळके, शरद भवार, ज्ञानदेव बेडगे, गणेश भुसारी आदी शेतकरी उपस्थित होते. यावेळी ते म्हणाले की महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीस आणि मामलेदार न्यायालय अधिनियम एकोणीसशे सहाच्या कलम पाच अंतर्गत मंजूर वहिवाटीचे रस्ते मोकळे व तयार करणे या संदर्भातील परिपत्रक काढले होते. दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जो कृतीबद्ध आराखडा तयार करून दिला होता, या परिपत्रकाप्रमाणे तालुका स्तरावर कुठेच या परिपत्रकाची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे या परिपत्रकाचा काही उपयोग झालेला नाही. एक प्रकारे आपल्या आदेशाला तालुका प्रशासनाने केराची टोपली दाखवली आहे. आपण काढलेल्या परिपत्रकामुळे रस्ते पीडित शेतकऱ्याला फार मोठा दिलासा मिळाला होता, परंतु तालुका स्तरावर कुठेही दखल घेतली गेली नाही. त्यामुळे रस्ते पीडित शेताची व शेतकऱ्यांची घोर निराशा झाली आहे. शेतकऱ्यांचे शेतरस्ते बंद असल्यामुळे फार मोठे नुकसान होत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आपण पाथर्डी तालुका प्रशासनास योग्य त्या अंमलबजावणीचे आदेश काढून रस्ते पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी निवेदनाद्वारे निवासी जिल्हाधिकारी श्री राजेंद्र पाटील साहेब यांना विनंती करण्यात आलेली आहे.
आज महाराष्ट्र राज्य शेतपानद रस्ता चळवळीचे प्रणेते शरद भाऊ पवळे, त्याचप्रमाणे समन्वयक दादा पाटील जंगले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज पाथर्डी तालुक्यातील कृती समितीतले विठ्ठल विठ्ठल निर्मळ, त्याचप्रमाणे बेळगे साहेब आणि बाकीचे सहकारी जाधव असतील, हे असतील, यांच्या सहकार्याने आज आम्ही त जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की जिल्हाधिकारी साहेबांनी एक परिपत्रक काढलं होतं. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी एक दोनपासून ते दोन आठ अठ्ठावीस दोनपर्यंत सर्व शेतरस्ते बाबत जे प्रश्न आहे, बंद रस्ते खुले करण्याबाबत जे आराखडाबद्ध त्यांनी निवेदन काढलं होतं, परिपत्रक काढलं होतं, त्या परिपत्रकाप्रमाणे खाली पाथर्डी तहसीलदाराने कोणत्याच पद्धतीने काही काम केलेलं नाही. त्यानुसार आम्ही आता जिल्हाधिकारी का साहेबांना निवेदन दिलेलं आहे. ते त्यांनी स्वीकारलं. ते म्हणे आपण लवकरात लवकर याची कारवाईला कारवाई करू. त्याचप्रमाणे जिल्हा पाथर्डी तहसीलदार साहेबांनी एक परिपत्रक काढलं होतं का ग्रामसमिती प्रत्येक गावामध्ये स्थापन करायची, ती सुद्धा कोणत्याच ठिकाणी ग्रामसमिती स्थापन झालेली नाही. त्या संदर्भात सुद्धा जिल्हाधिकारी काय साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आता इथून पुढं काय होतं ते बघणं फार महत्त्वाचं आहे. यानंतर आता आम्ही एक तर दहा दिवस त्यांना मुदत देणार आहे. दहा दिवसानंतर आम्ही पाथर्डी तालुक्यातले दुसरं निवेदन असं देणार आहे का जोपर्यंत आमचे शेतरस्ते खुले होत नाही तोपर्यंत आम्ही इथं तहसीलदार सॉरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. आणि उपोषणाला बसल्यानंतर ज्यावेळेस आम्हाला रस्ते खुले करून भेटतील त्याच टायमाला इथून उपोषण सुटल्या जाईल. तोपर्यंत आम्ही निर्धार असा का केलेला आहे तोपर्यंत इथून उठणार नाही. याची जबाबदारी सर्व काय पुढं जी ब बरे वाईट परिणाम होतील हे सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी राहील. त्या पर शासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला शेत पाणंद रस्ते खुले करून देण्याची विनंती आम्ही केलेली आहे. ती त्यांनी कबूल केली की आम्ही खुले करून देऊ, पण आता त्यांनी टाईम नाही दिलेला आम्हाला. त्यांनी आता ऑलरेडी शेत पाणंद रस्ते खुले करण्यासाठी कृतीबद्ध आराखडा तयार केला होता दोन महिन्यासाठी, पण त्याची कुठेही अंमलबजावणी नाही झाली म्हणून आम्हाला आज इथं यावं लागलं. आणि त्यात आज जिल्हाधिकारी साहेबांना सँडअप असल्यामुळं आम्हाला थोडा वेळ लागला त्यांच्या संग बोलायला, तरी त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलेलं आहे, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आणि त्यानंतर असे जी आर आलेले का शेत पाणंद रस्ते जे शिवरस्ते हे खुले करण्यासाठी प्रशासनाने पूर्णपणे ताकदीनं ते खुले करून द्याय द्यायला पाहिजे. त्याला त्यामध्ये शेतकऱ्याकडून एक पैसासुद्धा वसूल केला नाही पाहिजे. परंतु अशी परिस्थिती आहे शेतकऱ्याला पोलीस संरक्षणासाठी पैसे भरावे लागते, ते बी थोड्याने तिडके पंचवीस तीस चाळीस हजार रुपये भरावे लागतात. आणि पोलीस प्रशासन तिथं आल्यानंतर अक्षरशः म्हणजे बघ्याची भूमिका घेतात. असा अनुभव काही ठिकाणी आलेला आहे का ती शेतकरी हातात बाटली वगैरे औषध पॉयझन घेऊन उभा असताना कोणताच शेतक म्हणजे पोलीस तिथं जवळ जात नाही का ती बाटली हिसकून घेत नाही. पोलीस प्रशासन याच्यासाठी असतं, सगळ्यांना संरक्षण देण्यासाठी असतं. प्रशासकीय अधिकाऱ्याला, शेतकऱ्याला ज्याने शेत अडवलं त्याला सुद्धा संरक्षण असतं, परंतु कुठल्याही प्रकारे संरक्षण भेटत नाही. पोलीस प्रशासन गुन्हे दाखल होत नाही.
त्यांचे गुन्हे दाखल होत नाही.
या अशा परिस्थितीत प्रशासनाने जर काम केलं तर शेतकऱ्याला न्याय मिळणं फार मुश्किल होणार आहे. इथून पुढचा निर्णय हा प्रशासनाने घ्यायचा आहे का आम्हाला उपोषणाला बसून ब बसून मारायचं की शेत रस्ते तयार करून जीवदान द्यायचं, हे महत्त्वाची गो गोष्ट आहे. त्यामुळे मी आत्ता ब जे प प्रशासनाने आमचं प्र स्वीकारलं म्हणून निवेदन, त्याला मी अभि अभिनंदन करतो. धन्यवाद.